सौ प्रतिमा अरुण काळे या M A, M Ed, B Ed, D Ed शिक्षणप्राप्त आणि सरस्वती माध्यमिक विद्यालय, आकुर्डी, पुणे येथील कुशल, संवेदनशील आणि विद्यार्थी केंद्रित सहशिक्षिका आहेत. गणित, विज्ञान, इंग्रजी, चित्रकला या विषयात विद्यार्थी गुणवत्ता वृद्धीसाठी त्यांचे योगदान विशेष आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केले आहे. शिक्षक म्हणूनच नव्हे, तर जबाबदार नागरिक म्हणूनही त्यांनी प्रशंसनीय कार्य केले आहे. मतदान आणि आरोग्य जागृती, पर्यावरण संवर्धन, वृक्ष लागवड तसेच गरजू विद्यार्थ्यांना मदत अशा अनेक सामाजिक उपक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. साहित्य क्षेत्रातही त्यांची ओळख एक सिद्धहस्त कवयित्री आणि लेखिका म्हणून आहे. मी प्रतिमा माझी प्रतिमा, निसर्ग प्रतिमा, प्रेमाचा मधुगंध यासारखी त्यांची पुस्तकं लोकप्रिय असून त्यांच्या लेखन आणि सामाजिक योगदानासाठी त्यांना विविध राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. शिक्षण, साहित्य, पर्यावरण आणि मानवी मूल्यांच्या जपणुकीसाठी त्यांनी केलेले हे कार्य समाजासाठी कायमच प्रेरणादायी ठरलेले आहे. आज मानवी हक्क संरक्षण आणि जागृती संस्थेचा मानव अधिकार पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अपार आनंद होत आहे. समाजाला दिशा देणारे त्यांचे कार्य, त्यांच्या या कार्याला अधिक स्फूर्ती, बळ मिळावे हीच या पुरस्कार देण्यामागची भावना.